एकीकडे बकरी ईद निमित्त जनावरांची कत्तली होत असताना श्रीरामपूर शहरातील मुस्लिम बहुल भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वार्ड क्रमांक दोन या परिसरातील मौलाना आझाद चौकात रात्री दोन वाजता सारं शहर झोपलेलं असताना एका गायीला अटॅक येऊन तिचा मृत्यू झाला. त्यावेळी परिसरातील काही मुस्लिम युवकांनी एकत्रित येऊन पोलिसांना घटनेची माहिती दिली. काही वेळातच पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले. मात्र रात्रीची वेळ असल्याने त्या ठिकाणी कोणीही न आल्याने मृत गायीच्या शवाची अवहेलना होऊ नये म्हणून तौफिक शेख एकता, शाहिद कुरेशी, इरफान शेख, मुज्जू शेख, बबलू शाह या मुस्लिम युवकांनी पुढाकार घेऊन एक टेम्पो बोलाविला. त्यावेळी सेनेचे गोटू शिंदे, राहुल गाढेकर, दत्तू शिंदे यांच्यासह श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे राहुल नरवडे, गौरव दुर्गडे यांनी मयत गायीला नगरपालिकेच्या कचरा डेपो परिसरात नेऊन तिच्यावर विधिवत अंत्यसंस्कार करून सध्या खराब होऊ पाहत असलेल्या सामाजिक वातावरणात एकतेचा संदेश दिलाय. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.